अमरावती जिल्ह्यातील मेळघाटात मोठ्या प्रमाणात आदिवासी भाग असून त्या ठिकाणी असलेल्या ई क्लास जमिनीवर आदिवासी बांधव गेल्या अनेक वर्षांपासून शेती करत आहेत. मात्र ई क्लास जमिनीचे सातबारे आदिवासी बांधवांना मिळावे यासाठी अनेक वर्षांपासून आदिवासी बांधव प्रशासनाकडे मागणी करीत आहे. मात्र त्याऐवजी पोलीस व वन विभागाचे अधिकारी आम्हाला मानसिक त्रास देत आहे व आलेल्या पिकांमध्ये नासधूस करणे, पिके उपटून टाकणे असे प्रकार प्रशासनाकडून होत असून या उलट आमच्यावरच प्रशासन गुन्हे दाखल करत असल्याचा आरोप आदिवासी बांधवांनी केला. त्यामुळे आम्हाला जमिनीचे सातबारे मिळावे व आमच्यावर होणारे अन्याय दूर करण्यात यावे या मागणीसाठी आज शेकडो आदिवासी बांधव अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयावर धडकले. यावेळी त्यांनी आदिवासी नृत्य सादर करत प्रशासनाच्या विरोधात आदिवासी बांधवांनी जोरदार घोषणा दिल्या.
असलेले अन्याय अत्याचार यांच्यावर गुन्हे दाखल करतात. फॉरेस्ट आणि सर्व पोलीसवाले हे मिळून गुन्हे दाखल करतात. आणि हे जमीन आहे, याचे जमीनचे सातबारा, सरकारी जमीनचे सातबारे बंद केलेले आहे याने ऑनलाईन बंद करून हे फॉरेस्टचा आणि महसूल खात्याचा संगमत आहे. आणि फॉरेस्ट खाता आहे हे, फॉरेस्ट हे खातं हे फॉरेस्ट खातं नाही आहे, हे महसूल चोर खातं आहे, हे महसूल चोर खातं आहे. त्या कारणाने ह्या मोर्चा विभागीय आयुक्तावर आदिवासीवर कोणता अन्याय नाही व्हावा आणि त्याला 2.5 एकर जमीन मिळाली पाहिजे, ते मागणीसाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. तरी हा न्याय मिळते आम्हाला, भारतीय घटनानुसार आम्ही न्याय मागून राहिलो, त्या न्याय मिळतात आम्हाला पक्का माहीत आहे.
मौजा सांगा, मौजा.
हा मोजा नागरवाडी, चांदूर बाजार, अचलपूर, हिवरादेवी आणि पूर्ण मेळघाट, अमरावती जिल्ह्याचे मेळघाट एरिया.
मौजा.
पंजाब शामराव मडावी, प्रदेश अध्यक्ष, आदिवासी एकता मंच.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
विभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्याकडून तसेच पोलीस प्रशासनाकडून मानसिक आर्थिक त्रास देण्याचा प्रयत्न मागील अनेक वर्षापासून होत आहे. तसेच.